श्री स्वामी समर्थ. स्वामींनी नेहमीच भक्तीमधील विश्वासाचे महत्त्व अधोरेखित केले. श्रद्धेमुळे मन शांत होते, तसेच ईश्वरावरची भक्ती वाढते. स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण केल्यास सर्व चिंता दूर होतात. शरणागती म्हणजे पूर्ण समर्पण होय, यात अहंकार विरघळतो व साक्षात्काराचा मार्ग सुकर होतो. स्वामींचे नाम घेणे हे मानसिक शांतीचे सर्वात शक्तिशाली साधन आहे. स्वामींच्या नामस्मरणाने मनोबल वाढते, चिंतन सकारात्मक होते, भय व दहशत कमी होते. मनात संचारणारे नकारात्मक विचार दूर करून स्वामींशी घट्ट नाते निर्माण करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण उपयुक्त ठरते. कर्मयोगाचा स्वीकार करून दुसऱ्याच्या कल्याणात आपले कल्याण मानणारी वृत्ती स्वामींनी उपदेशली. चांगल्या विचारांचा परिणाम नेहमी चांगला होतो. दुसऱ्याला मदत करणे, दानधर्म करणे वा सेवा करणे यातून आपले मन शुद्ध राहते व पुढील वाटचाल सुकर होते. शिष्याने पूर्ण भक्तीने स्वामींचा आश्रय घ्यावा. स्वामी म्हणजे मार्गदर्शक, जे शिष्याचे अज्ञान दूर करून सत्याचा मार्ग दाखवतात. स्वामी कृपा मिळाल्यावर आध्यात्मिक प्रवास सुकर होतो, संकटांचा भार हलका होतो. बाह्य पूजार्चनांपेक्षा मनातील संयम आणि सात्विक वृत्ती हे अधिक महत्त्वाचे. मन अतिशय चंचल असते, परंतु त्याला सातत्याने योग्य दिशेने वळवत राहिल्यास त्याची ताकद साधनेसाठी वापरता येते. त्यासाठी स्वामींचे नामस्मरण, ध्यान, जप, कीर्तन इत्यादी उपायांचा अवलंब करावा. अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. मीपणा कमी केल्याशिवाय विवेक जागृत होणे कठीण असते. अहंकारामुळे स्वभाव रागीट होतो, स्वार्थ वाढतो. म्हणून प्रपंच किंवा साधनेत पुढे जायचे असल्यास अहंकाराला दूर ठेवणे गरजेचे आहे. समत्वबुद्धी म्हणजे कोणत्याही परिस्थितीत मन स्थिर ठेवणे. आयुष्य जगताना सुखही येते, दुःखही येते, लाभही होतो, हानीही होते. या सर्वांमध्ये आत्मविश्वास आणि स्वामींवरील श्रद्धा टिकवून ठेवणेच खरे साधकाचे लक्षण आहे. याने नको तितकी आसक्ती किंवा नकारात्मकता रोखता येते. स्वामींनी दुसऱ्याचे दोष शोधण्याऐवजी स्वतःचे आत्मपरीक्षण करण्यास प्राधान्य द्यावे असे सांगितले. दोषारोप व निंदा करणे हे मनाला अस्वस्थ करते आणि स्वतःच्या आध्यात्मिक वृद्धीवरही मर्यादा आणते. त्याऐवजी आपण स्वतः सुधारण्यावर भर दिल्यास समाजही सुधारेल. स्वामी सांगतात की भक्ती ही मनापासून निःस्वार्थ असली पाहिजे. बाहेरून पूजाअर्चा, व्रतवैकल्ये केली तरी मनापासून प्रामाणिकपणे भक्ती नसेल तर तिचा लाभ होत नाही. देवापुढे मनाचे समर्पण हवे, दिखाऊ भक्तीची गरज नाही. पर्याप्त गरजा भागल्यावर उर्वरित वस्तूंचा अतिरेक टाळावा.
साधे राहणे, मनात अतिरेक न ठेवणे, अनावश्यक ईर्ष्या न बाळगणे यातून शांती लाभते. स्वामी सांगतात की जगणे साधे व विचार उन्नत असल्यास जीवन अधिक सुखकर होते. केवळ गुरूंना प्रणाम करणे किंवा पाद्यपूजा करणे एवढ्यापुरताच भक्तीचा अर्थ मर्यादित नाही. स्वामींनी नेहमी सांगितले आहे की आपल्या साप्ताहिक व्यवहारातील वागणुकीने, विचाराने आणि कर्माने गुरुला आनंदरूप सेवा द्यावी. आपण चांगला विचार अंगीकारून सत्कर्म केल्यास गुरुकृपेची अनुभूती वाढते. धर्म म्हणजे समर्पित वृत्तीने कर्तव्य बजावणे. आपल्यावर सोपवलेल्या जबाबदाऱ्या निष्ठेने पाळणे यात समाजहित साधले जाते. प्रामाणिक कष्ट, आईवडिलांची सेवा, समाजसेवा इत्यादींना स्वामींनी महत्त्व दिले आहे. यामुळे मनाला समाधान व चित्तशांती मिळते. समाजातील दुखण्याला वाट मोकळी करून देता देता जिथे शक्य होईल तिथे आपली मदत पोहोचवा, असा स्वामींचा संदेश आहे. प्रेम, मदत व सहकार्य यांनी समाज एकवटतो, एकमेकांमध्ये आपुलकी वाढते. स्वार्थी वृत्तीमुळे नाते तुटतात, निस्वार्थ प्रेमाने नाती दृढ होतात. स्वामींवरील श्रद्धा व परिश्रम यांची जोड घेऊन कार्यरत राहिल्यास अनेक कठीण वाटणाऱ्या गोष्टी साध्य होतात. दुय्यम व्यक्तीही समर्पित प्रयत्नांनी महान कार्य करू शकते. निदान प्रयत्न तरी करू, विजय स्वामींच्या कृपेने मिळेल असा सकारात्मक दृष्टिकोन नेहमीच मनात ठेवावा. स्वामींचे उपदेश सार्थ करायचे असतील तर आपण स्वतः आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती करावी आणि दुसऱ्यांच्या जीवनात आनंद देण्याचा प्रयत्न करावा. स्वउद्धार आणि समाजोद्धार हे एकमेकांशी जोडले गेले आहे. प्रत्येकाने लोककल्याणाची वृत्ती ठेवली तर आत्मकल्याणही सहज साध्य होते. भूतकाळातील चुका किंवा दुःख सतत मनात ठेवून चालत नाही. तसेच भविष्याबद्दलही अतिचिंता करून मन अस्वस्थ ठेवू नये. योग्य नियोजन करून वर्तमान काळात पूर्ण दक्षता व श्रम घालावे. स्वामी समर्थ सांगतात की आयुष्यातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, तो श्रद्धेने आणि आनंदाने जगा. अनेक वेळा लोक अर्ध्यावर प्रयत्न सोडतात. सतत प्रयत्न करत राहिल्यास लवकर किंवा उशिरा पण यश निश्चित भेटते. स्वामींनी हळूहळू पण थांबू नका असा संदेश दिला. सातत्याने केलेल्या निष्ठावान प्रयत्नाला स्वामी कृपा संजीवनी ठरते. जीवनातील चांगल्या वाईट घटनांकडे बघताना स्वामींवर विश्वास ठेवला तर नैराश्य कमी होते. काही वेळा आपल्याला समजत नाही, पण प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जाते. अखेरीस त्यामध्येही स्वामींच्या इच्छेचा संकेत असतो. अन्याय पाहून शांत बसणे हा सुद्धा चुकीचाच प्रकार आहे.
सत्यासाठी उभे राहा, अन्यायाविरुद्ध संघर्ष करा. मात्र या संघर्षात राग, द्वेष, सूडबुद्धी वाढू देऊ नका. नीतिपूर्ण मार्गाने संघर्ष करणे हीच खरेपणाची परीक्षा आहे. फक्त मनात स्वामींविषयी भक्ती असेल पण आपण कर्म करत नसू तर प्रगती अडते. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवा, पण त्याच वेळी प्रयत्न, सेवा, साधना करत रहा. श्रम व भक्तीची जोड दिल्यास स्वामींची कृपाही वृद्धिंगत होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार मानले जातात. त्यांनी नेहमी दत्ततत्वाचे स्मरण करून सांगितले की परमात्मा सर्वत्र आहे. जर प्रत्येक व्यक्तीकडे आपण ईश्वराचे स्वरूप मानून पाहिले तर आपण कोणाशीही अन्याय वा द्वेष करू शकणार नाही. अशा व्यापक दृष्टीने वागणारा माणूस समाजात सौहार्द आणि एकोप्याची भावना प्रस्थापित करतो, त्यामुळे त्यालाही सुखशांतीची अनुभूती मिळते. जीवनात आपल्या प्रयत्नानुसार जो काही लाभ मिळतो त्याचा आदरपूर्वक स्वीकार करावा. अतिहाव आणि असमाधान यामुळे मन सैरभैर होते. संयमित इच्छांनी मनाला शांती मिळते, तसेच अतिलोभाने निर्माण होणारा ताणही टाळता येतो. स्वामींनी नेहमी संतोषाला महत्त्व दिले आहे. जेव्हा शिष्याला आतून स्वामी कृपेचा अनुभव येतो तेव्हा मनातील नकारात्मक विचार कमी होतात. संघर्षातही हिंमत वाढते. स्वामी कृपेमुळे बाहेरील दडपणांना तोंड देण्याचे सामर्थ्य मिळते. मला गुरु आहेत, माझ्यावर त्यांची कृपा आहे हा विचार मानसिक बळ वाढवतो. स्वामींनी दयाळू वृत्ती जोपासण्यासाठी आणि प्रेमभाव वृद्धिंगत करण्यासाठी नेहमी आग्रह केला. कठोरता, निर्दयपणा हे वृत्तीला कलुषित करतात, तर करुणा व प्रेम हा आध्यात्मिक प्रगतीचा आधार आहे. ज्या धर्मात दयेमुळे दुसऱ्याचे दुःख कमी करण्याची साधना सांगितली जाते तोच खरा मार्ग मानावा. मनात कितीही त्रास अथवा दुःख असले तरी स्वामींच्या नामस्मरणाने मनाला शांती व सकारात्मक ऊर्जा मिळते. स्वामींना केलेली प्रार्थना केवळ शब्दरूपात नसून हृदयातून असली पाहिजे. निदान काही क्षण तरी पूर्ण श्रद्धेने आणि निःस्वार्थ भावनेने स्वामींचे नामस्मरण केल्यास मन सत्वगुणी होते. स्वामींचे संदेश हे स्वामींच्या आध्यात्मिक विचारांना अनुसरून आहे. या विचारांचे मननचिंतन केल्याने जीवनाला योग्य दिशा मिळू शकते. भक्ती, श्रद्धा, सेवा, साधना आणि सद्वर्तन या गोष्टी स्वामी समर्थांनी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या आहेत. स्वामींची कृपा, आशीर्वाद आणि प्रबोधन या तत्वांनुसार मार्गक्रमणा केले तरच ख्या अर्थाने आध्यात्मिक समृद्धी व अखंड शांती प्राप्त होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.